याचा आपल्याला योग्य तो विचार येतो आणि आपली त्याप्रमाणेच निर्णय घेतले जातात. जे काही आपल्याला वागणूक आहे प्रत्येकाची, ती वागणूक सुधारली जाते. आणि जी व्यसनी लोक आहेत ते व्यसन सुटण्यासाठी सुद्धा ध्यानाची फार मदत होते. कारण जर शरीरामधील कचराच आपण जर साफ करत असू रोज, कारण ध्यान ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपण ब्रह्मांडातील एनर्जी शरीरामध्ये घेऊन आपल्या शरीरातील संपूर्ण कानाकोपरा स्वच्छ करतो, संपूर्ण शरीराची डागडुजी होते, सेल सेल पर्यंत, डीएनए पर्यंत, आर एन ए पर्यंत संपूर्ण स्वच्छता होते. मग विचार करा किती महत्वाची गोष्ट आहे ध्यान म्हणजे. कारण आज आपण बघतोय ॲलोपॅ ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, इतर सर्व गोळ्या किती आपल्याला साईड इफेक्ट होत आहेत त्याचे. आणि हे आपण विचारही करत नाही की आपली रोजची जर फक्त बैठक असेल थोडा वेळ ध्यानाची तर आपण ह्या गोळ्यांना हात सुद्धा लावायची आवश्यकता नाहीये. तर अशा पद्धतीनं आपण शारीरिक लेवल आणि मानसिक लेवलचे फायदे पाहिले, तसेच इमोशनल लेवलवरती सुद्धा आपले नातेसंबंध सुधारतात. कारण आपल्या मनाला विचार करायची सवय लागते की आपण काय विचार करतोय, आपण योग्य करतोय का, आपण जास्त ताणतणाव घेतोय का, आपण क्रोधाची मर्यादा मर्यादित राहतो, राग आणि राग मर्यादित राहिला तर तुम्हाला माहिती आहे सगळेच आपले प्रश्न संपुष्टात येतात, नातेसंबंध सुधारतात, स्वभावामध्ये फार छान बदल होतात आणि त्यामुळे वागणूक सुद्धा सुधारते. तसेच मेंदूवर ते कसे परिणाम होतात बघा. जो ध्यानी व्यक्ती आहे ना, सवरलेले आहेत, डेपोमाइन वगैरे जे काही स्त्राव महत्वाचे आवश्यक जे आहेत मेंदूच्या प्रगतीसाठी, मेंदू तल्लख dhyan हे माध्यम सर्वांग सुंदर मानवाला प्रगती करून देणार आहे. आणि मेंदूची जी क्षमता असते हे ध्यान केल्यामुळं खूप वाढते. कारण मेंदूमधील जे वेगवेगळे स्त्राव जे आहेत ते स्त्रवले, त्यानंतर ज्या ग्रंथी आहेत पिनी पिनिनाईल आणि पिट्युटरी ग्रंथी, या ग्रंथीची सुद्धा कार्यक्षमता अतिशय वाढते. तसंच बुद्धिमत्ता तर वाढणारच ना, ह्या सगळ्या जर गोष्टी झाल्या तर बुद्धिमत्ता नक्कीच वाढते मुलांची, गुणवत्तेचा विकास होतो. मग जे काही आपले गुण आहेत म्हणजे मूळचे गुण असतील किंवा जे आपल्याला मानवी जीवनासाठी आवश्यक जगण्यासाठी जे गुण असतील, तसेच कलागुण सुद्धा, कारण क्रिएटिव्हिटी सुद्धा फार वाढते बरं का ध्यानामुळं. कारण जे जस जसं आपण डीप meditation करत राहतो त्यावेळेला आपण आपल्या सोल लेवल पर्यंत पोहोचतो. या सोलला काय हवं आहे पाहिजे, ते सगळ्या गोष्टी ध्यानातून आपल्याला समजतात. म्हणजे नक्की आपल्यामध्ये कोणती कला आहे, त्याविषयी नक्की काय काम केलं पाहिजे, आपल्याला कोणते निर्णय घेतले पाहिजेत, सर्व प्रकारचे तुम्ही जो प्रश्न विचाराल meditation अवस्थेमध्ये तो त्या प्रश्नाची सर्व प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळतात. आणि इतकं सुंदर जर सर्व गोष्टी स्वतःच स्वतः जर आपण आपलाच आपण गुरु झालो, आपण श्वासाच्या माध्यमातून ध्यानाच्या माध्यमातून जर स्वतःच स्वतः सर्व गोष्टी सोडवू लागलो तर आपणच आपला सर्वांगीण विकास करून घेऊ शकतो. कारण कसं आहे, विचार आणि भावना यावरतीच सर्व मानवी जीवन अवलंबून आहे. अतिशय महत्वाच्या या गोष्टी आहेत विचार आणि भावना. कारण विचार हे इलेक्ट्रिकल आहेत आणि भावना या मॅग्नेटिक आहेत. आता तुम्हाला पटेल असं उदाहरण देते, छान बघा. आजच आपल्या ग्रुपवरती शुभांगी मॅडमनी मेसेज टाकला की टी एन शेषन यांचा, की संवेदनशील वृत्ती असलेला तो मेसेज आहे की टी एन शेषन हे एका गावी जात असताना त्यांना रस्त्याच्याकडे सुंदर एका पक्षाचा सरांच्या पत्नीला वाटतं की हे आपल्या घरी असावं, आपण घरी घेऊन जाऊया आणि आपल्या घरी स्वतः जा पन्नास रुपये देतात आणि म्हणतात दे रे बाळा तेवढं काढून दे. तर तो इतकं परत येईल ना त्यावेळेला तिला फार वाईट वाटेल, काढून दे नाही. म्हणजे विचार करा की संवेदनशीलता आहे. तू I A S अधिकारी टी एन शेषन की ज्यांनी निवडणूक आयुक्त म्हणून अनेक थॉट्स आर इलेक्ट्रिक, जो विचार मी केला तोच मॅडम शुभांगी मॅडमनी केला आणि तोच आपल्या ग्रुपवर टाकला. म्हणजे किती पटकन विचारांची देवाण घेवाण होते हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून आपण फार विचारपूर्वक विचार केले पाहिजेत. काल आपल्याला शुभांगी मॅडमनी सांगितलं, विचार सुद्धा विचारपूर्वकच केले पाहिजेत, कारण या सर्व विचारांवर आणि आपण ज्या भावना व्यक्त करतो, ज्या फिलिंग्ज व्यक्त करतो त्यावरती संपूर्ण मानवी आयुष्य अवलंबून आहे. आणि या विचार आणि या भावनांना कंट्रोल करण्याचं माध्यम ध्यानाशिवाय दुसरं कोणतंही नाही. आणि जर तुम्ही रोज ध्यान करत राहाल तर तुम्हाला जे काय हवंय, शारीरिक लेवलचे फायदे असू दे, तुम्हाला आर्थिक फायदे सुद्धा, जी काही तुमची आवड असेल, जी काही तुमची आवश्यकता असेल, गाडी, बंगला, पैसा हवा असेल ते सुद्धा मिळू शकतं ध्यानाच्या माध्यमातून. शारीरिक आजार बरे करू शकता, नातेसंबंध सुधारू शकता संपूर्ण व्यक्तिमत्वाचा संपूर्ण बदल करू शकता, मानसिक आरोग्य सुधारू शकता, संपूर्ण गुणवत्ता आणि कलेचा, तुमच्यामध्ये जी कला आहे ना त्या कलेचा सुद्धा जी दबून राहिलेली आहे, कोणाला बऱ्याच जणांना माहिती नाही आपल्याकडे केवढा मोठा खजाना आहे. त्याचा शोध जर घेतला ध्यानाला बसून की अरे काय आहे माझ्या आतमध्ये, माझ्याकडे काय असं गुपित आहे की ज्याच्यातून मला समाधान मिळेल, मी आनंदी राहीन कायम त्याच्यावरती, हे मी करू शकते, हे आपल्याला ध्यानातून सोडवता येतं. त्यामुळं आपल्या संपूर्ण जीवनाचा दृष्टिकोन बदलतो आणि समृद्धी, सर्व प्रकारची समृद्धी मिळते. आता समृद्धीमध्ये कसं आलं, आर्थिक समृद्धी आली, शारीरिक समृद्धी आली, मानसिक समृद्धी आली आणि सामाजिक सुद्धा आली. आणि आपली जी आध्यात्मिक प्रगती आहे, आध्यात्मिक लेवलची प्रगती ज्यांना हवी आहे त्यांनी जास्तीत जास्त ध्यान केलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे आध्यात्मिक मार्गदर्शन आपला स्वतःचा श्वास स्वतःलाच करून देतो.